नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. चला तर आजचा विषय आपल्या फार महत्त्वाचा आहे. ऑनलाईन राशन कार्ड ई शिधापत्रिका कशी डाउनलोड करायची तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर कुठं अडचण आली तर कमेंट करा, मी ते सॉल्व करायचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तर तहसीलच्या तहसीलच्या चकरा न मारता ऑनलाईन पद्धतीने राशन कार्ड डाउनलोड कसं करायचं त्याची संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच करून घ्या. सबस्क्राईब करा आणि आमच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. माझ्या सर्व मित्रांना आणि त्यांच्या वडिलांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंट काढण्यासाठी आपल्याला राशन कार्ड लागणार आहे. तुम्हाला राशन कार्ड काढण्यासाठी तहसीलच्या चकरा मारायची गरज नाही. आता राशन कार्ड तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काढा आणि लगेच डाउनलोड करून ते कोण्याही योजनेसाठी चालणार आहे, कारण त्याच्यावर क्यू आर कोड आहे. चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्याला क्रोम गो कोण्याही एका ब्राउझरवर यायचं आहे. ब्राउझरवर आल्याच्या नंतर आर सी एम एस टाकायचं आहे. त्याच्यावर ते टाकल्याच्या नंतर या ठिकाणी सायनिंग रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे. ह्या बघा, आणि public log in public log in याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन मिळतील. या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन, पहिलं रजिस्ट्रेशन झालेल्यांसाठी आहे आणि दुसरं new signing new new signing up त्यासाठी आहे. नवीनसाठी खाल्लं ऑप्शन आहे आणि जुनं जे लॉग इन केलेलं आहे त्यांना पहिला नंबर आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आता आधी रजिस्ट्रेशन ज्यांनी केले त्यांना येतं कन्फ्युजनच होतं नकर, पण आधी रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं आहे त्यांनी वरी दाबायचं. आता आपलं नवीन आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी बी आपल्याला तीन ऑप्शन देण्यात आले आहेत. या ठिकाणी आपल्या कुटुंब प्रमुखाने अर्ज केला तर आपल्याला हे राशन कार्ड डाउनलोड करता येणार आहे. नंबर दोनचा ऑप्शन आहे मेंबर, राशन कार्डामधील मेंबर.
आणि तिसरा ऑप्शन आहे नवीन राशन कार्ड ॲप्लिकेशन कसं करायचं, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. या ठिकाणी आपल्याला आता आर सी नंबर टाकून घ्यायचा आहे. राशन कार्डाचा सत्तावीस दोनशेचा जे नंबर असतो तो नंबर या रखान्यात भरून घ्यायचा आहे. आपल्याला कुटुंब प्रमुखाच्याच नावानं आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. कुटुंब प्रमुख जे आहेत त्यांच्याच याच्यावरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी या आधार कार्डाचे शेवटचे डिजिट या ठिकाणी दाखवलेला आहे. या ठिकाणी पहा, त्याच आधार नंबरवर आपला एक ओ टी पी जाणार आहे. या ठिकाणी कॅप्चर खाली टाकायचं आहे. खाल्ल्या रकान्यात कॅप्चर भरून घ्यायचा आहे. खाल्ल्या रकान्यात कॅप्चर या ठिकाणी कॅप्चर वरी टाकायचं आहे या ठिकाणी आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, युजर I D एक तयार करायचा आहे. अवेलेबल जे असेल ते युजर I D या ठिकाणी तयार करण्यात येईल, ते तयार करायचं आहे. आपल्याकडे ईमेल असणं अति आवश्यक आहे आणि कोणताही पासवर्ड तयार करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी पासवर्ड तयार करते करते वेळेस कॅपिटल, स्मॉल आणि त्यांचे सिक्स किंवा एट डिजिटमध्ये असला तर आपला पासवर्ड धरणार आहे. तर रजिस्ट्रेशन झालं आहे, कॉंग्रॅच्युलेशन your registration. तर आपलं कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी आणि यायचं आहे पब्लिक लॉग इनवर यायचं आहे. पब्लिक लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन वरचं जे ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी पहा, त्याला दाबल्याच्या नंतर या ठिकाणी खाली तीन स्टेप आहेत, तीन स्टेप आहेत या ठिकाणी तीन स्टेप आहेत. तर या ठिकाणी पहा, आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता आपण ओ टी पीच्या माध्यमातून आधार कार्डाच्या लॉग इन करणार आहोत. या ठिकाणी पहा, लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड येईल. असा आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला डाउनलोड राशन कार्ड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, डाउनलोड your ration card या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके करायचं आहे. आपल्या त्या आधारवर ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी गेल्याच्या नंतर ह्या बघा, अशा प्रकारे राशन.